आणि मनात शंका आली की हे ओ वाय ओ हॉटेल चेन काय अध्यक्ष महाराज ही अतिशय गंभीर बाब सरकारनी लक्ष देण्याची आहे आपण सायबर साठी पैसे ठेवू पण अध्यक्ष महाराज एकीकडे महाराष्ट्रामध्ये अनेक गोष्टी करत असताना एक ओ वाय ओ नावाची एक हॉटेल चेन तयार झाली अध्यक्ष मी आता येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी ओ वाय ओ आणि हो मनात शंका आली की हे ओ वाय ओ हॉटेल चेन काय अध्यक्ष महाराज ही अतिशय गंभीर बाब सरकारनी लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही कोणत्याही नगर परिषद परवानगी घेतली जात नाही कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोगी भाड्याने दिल्या जाते ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा सा विषय आहे की ओ वाय ओ माध्यमातून जर वीस वीस किलोमीटरमध्ये मध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याचं अर्थशास्त्र कच्चा आहे कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो त्यापेक्षा शहरातल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं पण ओवायो मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे इथं जर संस्कृतीचा रास होत असेल तर मान्य ऊर्जा राज, राज्य उद्योग आहे त्यांना ओवाय ओचा अभ्यास करावा आणि एकदा महाराष्ट्रात किती ओवाय ओ ओवा आहे याची माहिती हे मान्य मंत्री मोदयांनी देण्याची आवश्यकता आहे